नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बहिणींचा लाभ, अंगणवाडी ताईंना ताप, अंगणवाडीत गर्दी, रोजचे कामही नीट होईना, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही अंगणवाडी ताईंची महत्त्वपूर्ण अशी अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, बहिणींचा लाभ, अंगणवाडी ताईंना ताप, अंगणवाडीत गर्दी, रोजचे कामही नीट होईना. बघा, सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना लागू केली, मात्र त्या योजनेसाठी लाभार्थीचे अर्ज लिहून देताना अंगणवाडी ताईच्या नाकी नऊ आले आहेत. अर्ज ऑनलाईन जमा करण्यासाठी नारी शक्ती दूत हे पोर्टल सुरूच होत नसल्याने ग्रामीण भागातील महिला हे अंगणवाडीवर येऊन धडकत आहेत. सरकारने यात लक्ष घालावे, अन्यथा अंगणवाडी बाह्य अशा अन्य कामावर जसा बहिष्कार घातला तसाच याही कामावर घालावा लागेल, असा इशारा अंगणवाडी कर्मचारी सभेच्या जनरल सेक्रेटरी कमलताई परुळेकर यांनी दिला आहे. बघा, एकूणच जो नारी शक्ती दूत जे ॲप आहे, पोर्टल जे आहे ऑनलाईन, एकूणच हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरत असताना ही जी ॲप आहे नारी शक्ती दूत ते संपूर्ण महाराष्ट्रभर चालेन असं झालेलं आहे. विशेषतः ग्रामीण भागामध्ये तरी महिला या अंगणवाडीवर येऊन धडकत आहेत. त्यामुळे सरकारने याच्यावरती वेळेत वेळ घालून लक्ष घालावे किंवा अंगणवाडी बाह्य अशा अन्य कामावरती जसा आपण बहिष्कार घातलेला आहोत तसेच याही कामावरती आपण बहिष्कार नक्कीच घालू, असा जे इशारा आहे ते आपल्या अंगणवाडी कर्मचारी सभेच्या जनरल सेक्रेटरी ज्या आहेत कमलताई परुळेकर यांनी सरकारला दिलेले आहेत. बघा पुढे, सोलापूर जिल्ह्यातील या मोहोळ तालुक्याच्या देगाव गावातील अंगणवाडी सेविका सुरेखा रमेश आतकरे वय वर्ष 48 यांना या गर्दीचा ताण असह्य होऊन हृदयविकाराचा झटका आला व त्यातच तिचे प्राण गेले. त्यामुळे अंगणवाडी ताईंमध्ये संतापाची लाट उसळली आहे. कमलताई परुळेकर यांनी सांगितले की लाडकी बहीण योजनेबद्दल आमचे काहीच आक्षेप नाहीत, मात्र त्यांचे अर्ज लिहून घेण्यासाठी अंगणवाडीवर जी गर्दी होत आहे त्याला आवर घालणारी कृती सरकारने त्वरित करणे आवश्यक आहे. अंगणवाडीचे सगळे कामकाज यातूनच ठप्प होत आहेत. या योजनेच्या अध्यादेशामध्ये योजनेसाठीचे अर्ज ऑनलाईन जमा करावेत असे स्पष्ट नमूद केलेलं आहे, मात्र त्यासाठीचे पोर्टल बंद आहे, ते सुरूच होत नाही. शिवाय अर्ज लिहिणे, ते ऑनलाईन जमा करावेत ही कामे ग्रामीण भागातील महिलांना करता येणे शक्य नाही. गावातील सर्वात जवळची सरकारी कर्मचारी म्हणजे अंगणवाडी ताईच, त्यामुळे सगळ्या अंगणवाडी सध्या सकाळपासून महिलांची गर्दी होत आहे, असे सभेचे प्रदेश उपाध्यक्ष नितीन पवार यांनी सांगितले.
बघा, राज्य अंगणवाडी कृती समितीने या संदर्भात सरकारला पत्र लिहून कळवलेही आहे. सर्वोच्च न्यायालयाने यापूर्वी सरकारला आदेश दिला आहे की अंगणवाडी ताईंना अंगणवाडी योजनेव्यतिरिक्त कोणतेही काम देऊ नये. तरीही सरकार वारंवार त्यांच्या अनेक योजना अंगणवाडी ताईंच्या माध्यमातून राबवण्याचा प्रयत्न करत आहे. या कामाचा त्रास सहन न होऊन तहसीलदार संघटनेने त्यावर बहिष्कार घातला. सरकारने दखल घेतली नाही तर तोच मार्ग अंगणवाडी ताईंनाही अवलंबावा लागेल, असा इशारा सभेने सरकारला दिला आहे. मग एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीचे जे सेक्रेटरी आहेत कमलताई परुळेकर यांनी अशा पद्धतीने सरकारला या ठिकाणी इशारा दिलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.